आज आपण मुळ्याच्या शेंगाची भाजी बघणार आहे. यालाच डिंगऱ्या असं सुद्धा म्हटलं जातं. नेहमी शेंगा तोडायच्या किंवा निवडायच्या आधी स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्याव्यात. निवडायच्या कशा, तर जी जाड बाजू आहे त्या बाजूने सहज मोडतील इथंपर्यंतच्या शेंगा निवडून घ्यायच्या. जो भाग मोडला जात नाही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तो भाग कधीही भाजीमध्ये घ्यायचा नाही, तो भाग भाजीमध्ये कधीही शिजत नाही. या पद्धतीने सर्व शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणारा मसाला साधा सोपा, फार झटपट ही भाजी होते. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी, कढीपत्ता घालून शेंगा भाजून घ्यायच्या. शेंगा पूर्ण भाजून होईपर्यंत यामध्ये हिंग घालायचा नाही किंवा लसूणसुद्धा घालायचा नाही. शेंगा परतूनच आपल्याला फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट कुक करून घ्यायच्या आहेत. इथं सगळ्या शेंगा परतून झालेल्या आहेत. यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालून जे मसाले आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत ते मसाले घालायचे आहेत. इथं साठवणीच्या मसाल्याचा वापर फक्त मी गरम मसाल्यासारखा अगदी थोडासा केलेला आहे. ही भाजी फक्त मीठ आणि मिरची पावडरवरच खूप छान लागते. या भाजीला कोणतंही वाटण नाही, कुठला कांदा टोमॅटो नाही, इतकी साधी सोपी झटकन होते. मसाले करपू नयेत म्हणून पाण्याचा एक हपका मारून आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. ही भाजी जेवढी साधी सोपी दिसत आहे ना तेवढीच चवीला सुद्धा ही छान होते. या भाजीला मोजून दोन लसणाच्या पाकळ्या मी चेचून घातलेल्या आहेत. भाजीत लसूण घातल्यानंतर एक दोन मिनिटं भाजी परतायची आहे, म्हणजे लसणाचा पूर्ण कच्चा वासही राहणार नाही. ही भाजी शिजवून गाळ करायची नाही. यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, कमी झालेलं आहे. भाजीला थोडासा ओलसरपणा असाच ठेवायचा. इथं माझी मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. डेली टिफिनच्या ज्या भाज्या असतात त्याच्यासाठी अशा झटपट होणाऱ्या भाज्या खूप छान लागतात. नक्की करून पहा. परत लवकर भेटू. धन्यवाद.